शेतकरी मित्रांनो, बारा एकर शेतीमधून वर्षाला बारा ते पंधरा लाखाचं उत्पन्न, नक्कीच हे तुमच्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे, पण हे सत्य आहे. हे सिद्ध करून दाखवलेलं आहे बेलदा या गावातील प्रगतिशील शेतकरी, प्रयोगशील शेतकरी गणेश अवथरे. आज त्यांचा मुलगा स्नेहल अवथरे हाही त्यांच्यासोबत सोबतीने शेती करताय. मित्रांनो, बेलदा हे गाव रामटेक तालुक्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. बेलदा रामटेक पासून तीस किलोमीटरवर आहे आणि यांची शेती पियापार जे बेलदा पासून दोन किलोमीटरवर आहे इथे आहे. आज बारा एकर मधून दहा एकर मध्ये धान पीक घेतात, दोन एकर मध्ये ऊस घेतात आणि दोन एकर मध्येच त्यांनी ऊसाचे गुऱ्हाळ सुरू केले आहे. यातून त्यांना चार महिन्यामध्ये पाच ते सहा लाखाचं उत्पन्न होते. तसेच धान पिकामधून खरीप आणि रब्बीमध्ये त्यांना पाच ते सहा लाखाचं उत्पन्न होते. अशा पद्धतीने दरवर्षी बारा ते पंधरा लाखाच्या जवळपास त्यांचं उत्पन्न होते. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघा. जय शिवराय, मी सचिन भापकर, आपलं शिवार आपला व्यवसायमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी जो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तो आहे गणेश अवथरे यांचा. गणेश अवथरे यांच्याकडे बारा एकर जमीन आहे. या बारा एकर मध्ये दहा एकर मध्ये धान पीक घेतात आणि दोन एकर मध्ये ऊस घेतात. अवथरे यांच्याकडे सहा लोकांचं कुटुंब आहे आणि बेलदा हे गाव आदिवासी भागामध्ये येते. बेलदा या गावाची लोकसंख्या जवळपास सहाशेच्या जवळपास आहे. खरीप आणि रब्बीमध्ये यांनी धान पीक घेतल्यानंतर उरलेला जो दो उन्हाळ्यामध्ये दोन तीन महिन्याचा कालावधी असतो, या कालावधीमध्ये ते हिरवळीचं खत शेतामध्ये टाकतात, जेणेकरून जमिनीची सुपीकता चांगली राहील, रासायनिक खताचा वापर कमी होईल आणि यातून जमिनीची जमिनीतून उत्पन्न चांगलं मिळेल. या उद्देशाने ते हिरवळीचं खत टाकतात. गुड पायाच्या गुडघ्या एवढं खत झाल्यानंतर ते ट्रॅक्टरद्वारे जमिनीमध्ये मिसळवल्या जाते, ते गाळल्या जाते आणि त्यातून जमिनीसाठी चांगल्या प्रकारचं खत तयार होते. त्यांच्या यशाचं रहस्यच हे आहे की जमिनीमध्ये हिरवळीचं खत टाकल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि जमिनीची सुपीकता वाढल्यामुळे त्यांना धान दरवर्षी धान पिकातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळते. त्यांच्या शेत धानाचं पीक चांगलं होते आणि यातून त्यांना उत्पन्नही चांगलं मिळते. तसेच दोन एकरमध्ये ब्याण्णव शून्य शून्य पाच.
या व्हेरायटीची या व्हेरायटीचं ऊसाची लागवड केली जाते. मित्रांनो, ऊसाची लागवड डिसेंबर, जानेवारी, फरवरीमध्ये केलं जाते. एक वर्षाचं उत्पन्न असतं आणि एक वर ऊस कापला जातो आणि जो ऊस कापला जातो, कापल्यानंतर जो भाग जमिनीमध्ये ठेवला जातो त्याला खोडवा असे म्हणतात. त्यातूनही दुसऱ्या वर्षी उत्पन्न मिळते आणि त्याच पद्धतीने तिसऱ्या वर्षी याच पद्धतीने उत्पन्न मिळते. म्हणजे एकदा ऊस लावल्यानंतर त्यातून तीन वर्ष तुम्हाला उत्पन्न मिळते. तर मित्रांनो, या पद्धतीने गणेश अवथरे हे ऊसाची लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये पाण्याचं नियोजन हे खूप महत्वाचं असतं. भारी जमीन असेल तर पंधरा दिवसाच्या अंतराने पाणी दिलं जाते आणि जमीन हलकी असेल तर पाच ते सहा दिवसाच्या अंतराने पाणी दिले जाते. अवथरे यांनी आपल्या शेतामध्ये खूप अगोदर ऊसाची लागवड केली केली होती. त्यानंतर रामटेक तालुक्यातील पन्नास ते साठ शेतकरी साठ ते सत्तर एकर क्षेत्रामध्ये ऊसाची लागवड सुरू केली. अवथरे यांना वाटायचं की शेतीमध्ये काहीतरी वेगळं करायला पाहिजे. त्यांना माहित होतं की आपल्यासोबत रामटेक तालुक्यातील पन्नास ते साठ शेतकरी साठ एकर शेतीमध्ये ऊसाची लागवड करतात. जर आपण ऊसाचे गुऱ्हाळ जर सुरू केले तर नक्कीच आपल्यालाही फायदा होईल आणि शेतकऱ्यांनाही फायदा होईल. या दृष्टीने त्यांनी सोना नॅचरल गुळ या नावाचे ऊसाचे गुऱ्हाळ सुरू केले. दोन एकर शेतीमध्ये जिथे ऊस पिकवला जाते त्याच ठिकाणी त्यांनी ऊसाचे गुऱ्हाळ सुरू केले आणि रामटेक तालुक्यातील पन्नास ते साठ शेतकऱ्यांना आपल्यासोबत जोडून घेतलं. आज आठ वर्षापासून शेतकऱ्यांकडून तीन हजार तीनशे रुपये या दराने ऊस विकत घेतात आणि ऊसाचे गुऱ्हाळ सुरू करून गणेश अवथरे यांना जवळपास आठ वर्ष झाली आहे आणि एकच भाव तीन हजार तीनशे रुपये या दराने शेतकऱ्यांकडून ते ऊस घेतात. यातून शेतकऱ्यांनाही चांगला फायदा होतो आणि गुऱ्हाळ हे तीन ते चार महिनेच चालतो. डिसेंबर ते मार्च पर्यंत या कालावधीमध्ये ऊसातून चार महिन्यामध्ये ते चांगल्या पद्धतीने गुळाची निर्मिती करतात. नैसर्गिक पद्धतीने बनविला जातो. त्यात त्यात केमिकलचा वापर नसतो. गुळ हा दोन प्रकारे बनवला जातो. एक एक जायफळ आणि विलायची युक्त गुळ, दुसरा साधा गुळ. आणि दोन्ही गुळांना महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे.
आज त्यांचा गूळ महाराष्ट्रामध्ये नागपूर, नांदेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि इतरही जिल्ह्यामध्ये त्यांचा गूळ विकला जातो आणि महाराष्ट्रभर त्यांच्या गुळांना चांगल्या प्रकारे मागणी आहे. यातूनही त्यांना पाच ते सहा लाखाचं उत्पन्न मिळतं. एका दिवशी सहाशे ते सातशे किलो गूळ तयार होतो. गूळ बनवण्याची पद्धत खूप वेगळी आहे. सगळ्यात पहिले शेतकऱ्यांकडून ऊस घेतला जातो, त्या ऊसामधून रस काढला जातो आणि तो रस त्यानंतर एक ते दीड तास हा रस वॉटर कंडिशनर मध्ये फिरवला जातो. नंतर एका कढईच्या स्टीलमध्ये हा ऊसाचा रस सोडला जातो. ऊसाची मळी साफ करण्यासाठी जंगली भेंडी वापरल्या जाते. याचा उपयोग असा आहे की कोणतेही केमिकल न वापरता नैसर्गिक पद्धतीने गूळ बनविला जातो. अवथरे हे तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये गुळाच्या उत्पन्नातून पाच ते सहा लाखाचं उत्पन्न घेतात. तसेच खरीप आणि रब्बीमध्ये जे धानाचं पीक घेतात यातूनही ते पाचशे पाच ते सहा लाखाचं उत्पन्न घेतात. अशा प्रकारे वर्षाला ते बारा ते पंधरा लाखाचं उत्पन्न घेतात. अवथरे यांच्याकडे दोन विहीर, एक बोरवेल आहे आणि शेतीच्या दोन्ही बाजूनी दोन नद्या वाहतात. नैसर्गिक पद्धतीने गणेश अवथरे हे शेती करतात. जीवामृत, घनजीवामृत, दशपर्णी अर्क, सप्तधान्यांकुर खत, गांडूळ अर्क, गांडूळ खत, अजूनही खूप वेगळ्या प्रकारचे नैसर्गिक पद्धतीचं खत वापरून ते नैसर्गिक पद्धतीने शेती करतात. पंचायत समितीद्वारे दोन हजार चोवीस मध्ये प्रगतिशील शेतकरी म्हणून पुरस्कारही देण्यात आला. Tech Agrovision Farmer Producer Company Private Limited या कंपनीसोबत टायअप केलेला आहे. या कंपनीसोबत नागपूर जिल्ह्यातील जवळपास पाचशेच्या जवळपास शेतकरी कंपनीसोबत जोडले गेल्यातील सगळे शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील पाचशेच्या जवळपास शेतकरी एकत्र येऊन त्यांनी आपला एक शेतकरी गट तयार करून आपली आर्थिक प्रगती करत आहे. या रामटेक ॲग्रोविजन फार्मर प्रोड्युसर कंपनीचं मेन उद्देश हा आहे की सोना गुळ नॅचरल यांचं प्रोडक्शन करणे आणि गुळाची मार्केटिंग करणे हे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट्स, शेअर नक्की करा. धन्यवाद.